आपण पाहत आहात Action Maharashtra News.
साई क्रीडा मंडळ झिराडच्या वतीने अलिबाग प्रीमियर लीग दोन हजार चोवीस स्पर्धा भाजपा नेते दिलीप भोईर यांच्या नेतृत्वात भव्य क्रिकेट स्पर्धेचे शानदार उद्घाटन. षटकार आणि चौकारची भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप शेठ भोईर छोटम शेठ यांच्या संकल्पनेतून साई क्रीडा मंडळ झिराडच्या वतीने अलिबाग प्रीमियर लीग दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस तिसरे पर्व स्पर्धेचे शानदार आयोजन करण्यात आले आहे.
भारतीय फटकेबाजी.
या स्पर्धेचे उद्घाटन छोटमशेठ भोईर व भाजप नेत्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या स्पर्धेसाठी अतिशय नियोजनबद्ध आणि हिरवेगार मैदान व उत्तम आसन व्यवस्था करण्यात आली आहे. विद्युत झोतातील हा स्पर्धा लक्षवेधी ठरत आहेत. यावेळी खेळाडूंच्या षटकार आणि चौफारची तुफान फटकेबाजी पाहावयास मिळाली. या स्पर्धा पाहण्यासाठी क्रिकेट प्रेमींची मोठी गर्दी उसळली आहे. ग्रामीण भागातील उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धा भरविण्यात आल्या आहेत. या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पारितोषिक समारंभास भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रवींद्र पाटील, आमदार महेश बालदी, माजी आमदार धैर्यशील पाटील व अन्य आमदार दिग्गज मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती दिलीप शेठ भोईर यांनी दिली आहे.
सांगायचं तात्पर्य, साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आणि ग्रामस्थ झिराड आयोजित अलिबाग प्रीमियर लीग पर्व तिसरे आयोजन करताना आपण विचारलेला प्रश्न की दोन हजार दहा ते दोन हजार चोवीसमधले दोन वर्ष कोविड सोडताना वगळताना बारा वर्षे आम्ही नाईट टुर्नामेंट करतो. त्याच्यामधला पहिला पर्व झाला अलिबाग प्रीमियर लीग. त्यावेळेला एक कमिटी स्थापन करण्यात आली. त्यावेळेला इथलं क्रिकेट टेनिस क्रिकेटचा असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मला करण्याचा निर्णय झाला. पण त्यावेळेला तिथे एक संकल्पना आली की अलिबाग प्रीमियर लीग म्हणजे अलिबागकरांसाठी आणि अलिबागकरांची, आयोजक फक्त साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आहे, पण ही पूर्ण स्पर्धा अलिबाग तालुक्याची आहे. आणि अलिबाग तालुक्याचे ही स्पर्धा असताना पहिला पर्व झाला, अतिशय छानपणे झाला होता. दुसरा पर्व झाला आणि तिसरा पर्व आहे. तर माझा साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आणि ग्रामस्थ झिराडच्या वतीने हे सर्व आयोजनाचं सर्व श्रेय त्यांना जातं.
अतिशय सर्व.
नक्कीच देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि त्याचबरोबर दक्षिण रायगडचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी सांगेन तर केलेला दावा आणि भारतीय जनता पार्टीला इथल्या कमलाच्या चिन्हावरती उमेदवार मिळावा त्यासाठीच आम्ही सर्वजण सज्ज आहोत. जो घेतलेला निर्णय आहे, मग देवेंद्रजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत किंवा सर्व सन्माननीय नेतेगण आहे किंवा पदाधिकारी आहेत, त्यांच्या सूचनेनुसार दिलेला आदेश आम्ही पाळून आम्ही कमलावरचा नक्कीच खासदार आणू अशी आमची सर्वांची मनापासून मत व्यक्त करतो.
तयारी आहे. पाठिंबा कशा पद्धतीने?
नक्कीच, कारण धैर्यशील दादा हे एक अत्यंत सामाजिक बांधिलकी आणि सभागृहाचा एक चांगला नेता, ज्यांनी जो आपली आमदारकी पाहिलेली आहे, तर त्यांना जर दिली उमेदवारी तर नक्कीच आम्ही सगळेच मिळून भारतीय जनता पार्टी कमलाच्या चिन्हावरती उमेदवार नक्कीच आम्ही निवडून आणण्याचा आम्ही विश्वासविध आम्ही दाखल करतो.
वरिष्ठ नेत्यांनी जर ठरवलं.
जर काय समजा पक्षांनी जो आदेश करेल ती पूर्ण जनता कमलाच्या चिन्हावरती लढण्यासाठी आम्ही सगळे सर्व म्हणजे दक्षिण रायगड जी लोकसभा आहे त्याच्यासाठी आम्ही पूर्ण सज्ज आहोत, हेही आम्ही नक्की सांगू शकतो.
Okay okay.
बघत रहा Action Maharashtra News.